महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा कर्वेनगर येथील उपक्रमशील मुख्याध्यापिका प्राजक्ता वैद्य यांच्या चाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या त्यांच्या सेवानिवृत्ती निमित्त सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी विचारांची मेजवानी म्हणून प्रसिद्ध व्याख्यात्या, लेखिका, निरूपणाकार डॉक्टर धनश्री लेले यांचे भारतीय शिक्षण विचार या विषयावर शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या बी एन सी ए या सभागृहात व्याख्यान आयोजित केले होते. या प्रसंगी डॉक्टर धनश्री लेले यांनी शिक्षणाचे विविध आयाम समर्पक उदाहरणांमधून वैविध्यपूर्ण गोष्टीतून आपल्या वाचनीय अभ्यासातून स्पष्ट केले. राजसत्तेपेक्षा ज्ञानसत्ता असलेले श्रेष्ठत्व विशद केले. शिक्षणाच्या साथीने निर्भय बना, रोजच्या अभ्यासाचे महत्त्व अशा प्रकारचे विविध पैलू त्यांनी आपल्या मधुर वाणीतून सर्वांच्या मनापर्यंत पोहोचवले. या कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, सर्व शाखातील आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विविध नामवंत क्षेत्रातील तज्ज्ञ स्नेहमंडळी उपस्थित होते.